हो.
हां बोला.
हां, वाळेकर बोलताय?
कोण बोलतोय?
पोकळे बोलतोय.
कोण?
पोकळे BK.
Pokale BK.
हो हो.
कोणते बीके?
BK Pokale, Balbhim Kachru Pokale बोलतोय.
बोला बोला ना, बोला ना.
जय शिवराय म्हटलं.
जय शिवराय बोला.
कुठे आहात आपण आता?
चाकण.
हा,
चाकण चाकण.
चाकणला. बर, चाकणला कुठे? आपली भेट कधी होईल, कशी होईल?
भेट का? आता 2 दिवस तर भेट मुश्किल आहे बा.
मुश्किल आहे. का हो, का हो, का बरं?
हा बोला ना. हा आता थोडं 2 दिवस आता कसं आहे माहिती आहे का, समाजाचं कसं असतं, समाजाला खरं खोटं सगळ्या गोष्टी माहिती नसते, त्याच्यामुळं थोडं.
हां, बर, असं आहे का? बरं, हे जे काय तुम्ही काल मुलाखत दिली, नेमकं खरं काय खोटं काय?
हा
2 महिन्यापूर्वीची तुमची बाईट जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ आहे आणि आज तुमची जरांगे पाटलाच्या विरोधात तुम्ही बोलताय.
हा हा हा. नाही, इकडं बघा, त्यावेळेस समाज सगळा एकत्र होता, समाज भरकटू नाही, आरक्षणची आम्हाला गरज आहे, सगळ्याला गरज होती.
हां, नाही आता ते ठीक आहे, समजा तुमच्याशी काय वागलेत नाही वागलेत हे तुम्हाला आणि त्यांना माहिती, बरोबर आहे?
हा बरोबर आहे.
बाकी समाजाला आम्हाला कोणाला काही माहिती नव्हतं, बरोबर आहे की नाही?
हो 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 हो.
आणि आजच्या डेटमध्ये तुम्हाला हे बोलायची गरज नव्हती ना हो. आजच्या डेटमध्ये तरी कमीत कमी आपल्याला आपल्या मराठा समाज म्हणून मी बोलतोय, आज रोजी आपल्याला आरक्षण महत्वाचं आहे.
काय? हा हा हा. हो हो बरोबर आहे ना, आता आम्हाला बरोबर आहे.
हा तुमच्यातला जो काही वाद आहे किंवा त्यांनी तुम्हाला काय केलंय, तुम्ही त्यांच्याशी कसे वागलात, हा पर्सनल आपल्या आपल्या घरातला असल्यासारखा.
हा
आपण काय करतो, जर घरात वाद झाला भावाभावाचा आणि जर बाहेरचा जर कुणी आपल्या घरातल्या एखाद्या भावाला जर भांडायला आला तर आपण घरातला वाद विसरून बाहेरच्याशी भांडण करतो, बरोबर आहे की नाही?
हा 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 हा. हो बरोबर आहे.
पण त्यावेळेस आपण म्हणत नाही आमच्या दोघांचं भांडण झालेलं आहे मग त्याला मारू दे बाहेरच्यांनी.
हा हा बरोबर आहे.
मग अशा टायमाला तुम्ही हे बोलणं योग्य नव्हतं.
हम्म.
हां,
नाही नाही, टायमिंग चुकला असं नाही, असं काही नाही, पण आम्ही जे बोललो ते बोललो आणि आम्ही आरक्षणच्या विषयावर किंवा ह्या गोष्टीवर बोललोच नाही, ते आमच्या बरोबर घडलं.
नाही नाही, पण आज रोजी आपला मराठा समाज एकत्र येत नव्हता.
हा हा हा
पूर्वीपासून असं सगळे लोक म्हणतायत मराठा एकत्र येत नाही, हा शाप आहे आपल्याला, आपल्या जातीला शाप आहे समजत होतो आपण, बरोबर आहे?
हा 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 हा
पण त्या एका माणसामुळं आज आपला सगळा मराठा समाज एकत्र आलाय आणि तुम्ही अशा याच्यात मिठाचा खडा टाकणं हे कितपत योग्य आहे?
हा हा. हो. नाही ना, आम्ही मिठाचा खडा टाकलाच नाही सर. आम्ही आमची व्यथा ऐका ना, आम्ही आमची व्यथा मांडली हो.
मिठाचा खडा आहे ना साहेब. अहो व्यथा मांडायला नंतर, अहो अहो ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, तुमची व्यथा आहे, तुम्हाला त्रास झालेला असेलही, मी नाही म्हणत नाहीये, पण ही ती वेळ नव्हती.
आम्ही त्याच्यातून, ऐका ना, आम्ही त्याच्यातून गेलेलो आहे. हा हा हा.
हे सगळं झाल्यानंतर मग तुम्ही ही व्यथा मांडा, काय करायचं करा.
मग मी तुम्हाला अगोदरच सांगितलं टायमिंग चुकला असेल.
तो हरामखार महाराज तो नाही का, तो महाराज पण
मी अगोदरच तुम्हाला काय सांगितलं, टायमिंग चुकला असेल, पण आम्ही आमची व्यथा मांडली.
हा अहो पण ती व्यथा मांडायची ही वेळ नव्हती असं माझं मत आहे.
हा.
तो हरामखोर महाराज तो पण काहीच्या काही बोलतोय, भंडार डोंगराचा म्हणतो.
तो हरामखोर महाराजाला तर आम्ही तो आणि त्याच्यामुळंच खरं पत्र म्हणजे काल बोलायचा विषय ना त्याच महाराजामुळे आला मला.
नाही नाही.
मी तुम्हाला सांग, ऐका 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 काय झालं, त्या महाराजांनी महादर्शोनी युट्यूबवरून का कुठून फोटो काढले आमच्या पहिल्या वाढलं घरच्या मुलाखती काढल्या आणि त्यांनी काय केलं त्याचा वापर करून त्यांनी हे केलं.
हा हा.
आणि त्याच्यानंतर ऐका ऐका त्याच्यानंतर पत्रकार परिषद.
नाही ठीक आहे ना, त्यानं काय झक मारली. आता आपले पोरं ऐका, आपली एक भगिनीवर जो अत्याचार झाला होता, बरोबर आहे की नाही?
हा
त्याच्यासाठी तुम्ही जर त्याच्यावर वार करू शकताय, आपले मराठ्यांचे पोरं एवढे निर्भीड आहात, मला त्याचा अभिमान आहे, बरोबर आहे?
हा हा
तुमचा पण अभिमानच आहे, कारण तुम्ही त्यावेळेस आपल्या भगिनीसाठी एक त्या गुन्हेगाराला शासन काय शिक्षा देते तेव्हा देईल, पण आपण शिक्षा देऊ शकतो हे तुम्ही धैर्य दाखवलंय, बरोबर आहे?
हा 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 हा
त्याच्याबद्दल मला अभिमानच आहे. तसं त्या महाराजाला पण आता सुट्टी भेटणार नाही आपल्या पोरांकडनं, हे ध्यानात घ्या, बरोबर आहे की नाही?
हा हा हो हो हो. नाही खरं आहे ना, खरं आहे ना, चुकीला चुकच म्हणलं पाहिजे.
तो किती दिवस लपेल, कुठं लपेल, कुठं कुठं लपेल, पोरं शोधतील, पोरं त्याला शोधतील.
हा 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 बरोबर आहे.
आणि आपले पोरं अन्यायाच्या विरोधात पेटून उठलेले आहेत ऑलरेडी. आता आपल्या 5-6 पिढ्या माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझं वय आताच 46-47, तर माझ्या ज्ञानाप्रमाणे 5 ते 6 पिढ्या आपल्या बर्बाद झाल्या त्या आरक्षण नसल्यामुळं.
हो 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 बरोबर आहे. हा हो हो हो. हा हा बरोबर आहे.
आणि आता कुठेतरी एक जवळ आलं, आपल्या तोंडात घास जायची वेळ आली आणि हा हरामखोर नाही त्या गोष्टी बोलतोय.
हा
ठीक आहे, तुझा अपमान झालाही असेल,
नाही इकडं बघा साहेब, मी त्याच्या काही त्याच्या गोष्टी केल्या ना, मी अगोदरच सांगितलं हे बिनबुडाचे आरोप आहेत, कारण त्या माणसाला आम्ही जवळून बघितलेले आहेत.
बरोबर. मग त्याचे जर बिनबुडाचे आरोप आहेत, पण त्याच्या ज्या काही पत्रकार परिषद झाल्यात आणि त्याला लागून तुमची पत्रकार परिषद झाली, त्याच्यामुळे लोक चलबिचल झालेली आहे आपल्या समाजात मध्ये सुद्धा, तर हे योग्य नाहीये.
हा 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 हा.
हा, म्हणून मी म्हटलं तुम्ही चाकणमध्ये कुठं असताय, मला भेट घ्यायची तुमची.
चाकणमध्ये आम्ही ते याला नाही का मुंबई रोडला हॉटेल आहे तिथं आहे, तिथं हॉटेल आहे, पण मला सिक्युरिटी दिली पोलिसांनी कालच्या पत्रकार परिषदमुळं सिक्युरिटी लागली आम्हाला पोलिसाची, तुमच्या जीवाला धोका आहे म्हणून.
कोणतं हॉटेल? हां हां, मग असू द्या ना, काय फरक पडतोय? नाही नाही, असं काय जीवाला कोण धोका, कशामुळे धोका आहे जीवाला? कोणत्या हॉटेलमध्ये आहे तुम्ही?
ते तिथे एक आहे ना, आता हे हॉटेलचं नाव माहीत नाही मला.
मला तुम्ही लोकेशन पाठवू शकताय?
मुंबई. हा चालतंय ठीक आहे, चालतंय ठीक आहे.
हां, मी तळेगावमध्येच असतोय राहायला. माझं नाव आहे बलभीम कचरू पोकळे. माझं गाव पाहिजे तर सांगतो मी, माझं गाव आहे देवी पिंपरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
हा हा हा
आत्ता राहायला आहे तळेगावमध्ये.
हा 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 हा
मला लोकेशन पाठवा, मला तुमची येऊन भेट घ्यायची. आणि माझ्या ज्ञानाप्रमाणे, माझ्या माहितीप्रमाणे मला कळतं त्याप्रमाणे तुम्ही जी काल बाईट दिलेली आहे, बरोबर आहे का नाही?
हा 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 हा
ती बाईट ही वेळ नाहीये, चुकीची वेळ आहे.
हा. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं टायमिंग चुकू शकतो, पण जे मांडले आम्ही ते सत्य मांडले.
त्यातल्या त्यात आता तुमची बाईट पाहिल्यानंतर मी त्या वकिलाची पण बाईट पाहिली. वकील लोक सांगतायत आम्ही त्यांना सपोर्ट केलेला आहे आणि तुम्ही जे सांगितले तुमचे सगळे मुद्दे खोडून काढलेत.
हा ऐका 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 ऐका, वकिलांनी बी आम्हाला ते पत्रकार परिषद घेतल्याच्या त्यांनी फोन केला आम्हाला, कशामुळे बोललो होतो आम्ही, काय झालं, सगळ्या गोष्टी सांगितल्या त्यांनी.
हा, त्याच्यानंतर जो खुने आहे ना तुमचा खुने,
आमचा सहकारीने बी बोललाय, त्याच्या घरी कोण गेलतं, कोण बसलं होतं, कोणी धमकी दिलं, कशामुळे, त्यांनी बी सांगितलं आम्हाला.
हा
असं काही नाही.
नाही, त्याच्यानंतर तो खुनेची पण मी बाईट पाहिली आज.
हां, हो, खोलीच सांगतोय मी.
खुने पण म्हणतोय तुम्ही जे बोलताय ते खोटं आहे आणि चुकीचं आहे. खुनेनं पण सांगितलंय.
हो ना, हो ना, त्याच्या घरी जाऊन कोण बसलं होतं, कोणी धमकी दिली त्याच्या लेकरा बाळाला, त्याच्यामुळे तो बोल कोणाच्या घरी.
कुणाच्या कुणाच्या घरी, कुणाच्या घरी? हा नाही, ते कुणाच्या घरी कोण जातंय तो भाग नंतरचा आहे हो, पण आज ही वेळ नव्हती तुम्हाला सांगायची.
हा, मग तो त्याच्या हा
ही वेळ आज सांगायची नाहीये, माझं हे म्हणणं आहे.
मी तुम्हाला अगोदर ऐका ऐका, मी तुम्हाला तेच सांगतोय, टायमिंग चुकला असं हेच सांगतोय ना.
मग त्याच्याबद्दल आता कमीत कमी एखादी माफी मागा, बाबा माझा टायमिंग चुकलेला आहे, जे काय आहे मी नंतर बोलून, आणि इथून पुढं तरी आता कमीत कमी काही बोलू नका ह्या विषयावर. आपल्या मराठा समाजात जर कुठे हित होत असेल तर एक पाऊल मागं घ्या.
हा, पुन्हा हा हा चालतंय, ठीक आहे.
हा
एक काम करू आपण, डायरेक्ट पाटला पुढं बसू, जरांगे पाटला पुढं.
नाही, जरांगे पाटला पुढं बसायला मी एवढा मोठा नाहीये काय, पण मी मराठा समाजाचा, मी एक मराठा बांधव आहे.
आणि हा हा हा
ह्या निमित्ताने मला जे कळतंय आणि मला जे समजतंय त्यानुसार बोलतोय की तुमचं हे जे टायमिंग आहे ते चुकीचं टायमिंग आहे, त्याच्यामुळं लोक भ्रमित व्हायला लागलेत.
हम्म हम्म हम्म
आणि जे काही एकत्र आलेले आहेत, आज वज्रमूठ तयार झालेली आहे, त्या वज्रमुठेमुळे आपल्या कुणबींच्या नोंदा सापडायला लागल्यात.
हम्म हा
एवढंच काय तर प्रमाणपत्र मिळायला लागलेत आपल्याला.
हा
आणि असे जर फाटाफूट झाली तर तो जो आपला मोरक्या झालेला आहे व्यक्ती, तो स्वतःच्या जीवाची बाजी लावून उभा थांबलाय तिथं, तर त्याच्या मनोधैर्यावर तर परिणाम होईलच होईल, पण आपले जे त्याच्या पाठीमागे सपोर्ट करणारे लोक आहेत ते विभागल्या जातील.
हा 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 चालतंय, ठीक आहे.
विभागल्या जाणार नाहीत का ते?
हो, विभागले जाणार आहेत ना.
मग हे विभागल्याला आपल्याला परवडेबल आहे का?
नाही
मग ह्या गोष्टी तुम्ही विचार का करत नाहीत किंवा का केला नाही विचार तुम्ही?
नाही, पण मला एक सांगा सर, ठीक आहे, आज समाज एकत्र झाला, सगळ्या गोष्टी झाल्या, सगळ्या हे झाल्या, समाजामुळे समजा काही काही समजा समाजाचे समाज बी एकत्र होणं गरजेचं होतं, सगळ्या गोष्टी होत्या.
हा हा हा.
आम्ही बी समाजाची होतो, ज्यावेळेस आम्ही केलं तर त्यावेळेस आमच्या पाठीमागे समाज का उभा नाही राहिला?
अहो मी तेच सांगतो तुम्हाला, आपल्याला शाप होता पाठीमागे, इथून पाठीमागे आपण समजत होतो. मी मागाशी एक उदाहरण तुम्हाला दिलं, जर भावाभावाचे दोन भांडण झाले आणि एखाद्या भावाला जर बाहेरची व्यक्ती मारायला आली किंवा भांडण करत असेल तर आपण भावाच्या बाजूला उभा राहतो, बाहेरच्या नाही.
हा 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 हा
बरोबर आहे की नाही? मग आज रोजी तुम्ही मनोज दादा जरांगे आणि तुम्ही एक मराठा बांधव म्हणून भाऊ भाऊ म्हणतोय मी.
हा हा
मग तुमच्या दोघात जर काही मतभेद झाले असतील, मनभेद झाले असतील, तुम्ही 2 महिन्यापूर्वी एक होते, 2 महिन्यापूर्वीची बाईट वापरली पाहिली मी, तर तुम्ही 2 महिन्यापूर्वी एकत्र होते, एक होते.
हा हो
आज तुमच्या मनात दोघांच्या एकमेकाबद्दल काय जे असेल ते तुम्हाला दोघांना माहिती झालं असेलही थोडं, पण तुम्ही हे का ऐकलं नाही का?
हा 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 हा
मनोज दादाचं मी ते दुसरं पण बाईट ऐकलंय की जर माझ्याकडनं कुणाचं मन दुखवलं असेल तर एवढं आरक्षण मिळू द्या, माझ्या 2 कानाखाली द्या, मी खायला तयार आहे, पण समाजासाठी खायला आहे.
हा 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 हा
बरोबर आहे? मग एवढं त्या माणसाने मन जर मोठं करून जर मार खायची सध्या तुमची जर तयारी दाखवलेली असेल त्यानं, तर तुम्ही ह्या टायमिंगला बोलणं योग्य नाहीच हो. हे तुम्ही का मान्य करत नाही?
अहो मग मी तर मान्य केलंच ना सर, मी अगोदरच सांगितलं टायमिंग चुकला असेल म्हणून.
मग आता चुकला आहे तर तुम्ही कमीत कमी ऐका, आता तुम्ही कमीत कमी एखादी दुसरी पत्रकार परिषद घेऊन सांगा की बाबा जे काही मी बोललो होतो त्याच्याबद्दल माझी सपशेल माघार आहे, जे काही मला मांडायचं ते सविस्तर मी नंतर मांडल.
मी तर पहिल्यापासून हां हां
असं एखादी पत्रकार परिषद घ्या.
हां
आता तुम्ही, तुम्हाला शहाणपण सुचू द्या. तुम्ही विनाकारण मराठा समाज अंगावर घ्यायला लागलात माहितीये का?
हां हां. नाही सर, मराठा समाज येणारच नाही, कारण मराठा समाजासाठी आम्ही बी केलेलं आहे असं थोडं.
अहो केलंय तुम्ही,
आणि ऐका, जरांगे पाटलालाही माहिती आहे किंवा नुसतं आमचं कोपर्डीचं मॅटरच जे फक्त जास्त पुढे आहे, पण आणि भरपूर आहेत ना आम्ही समाजासाठी.
तुम्ही जे काही केलंय ना साहेबा ते कुणीही नाकारत नाही.
हां
तुम्ही जे केलंय ते कुणीही नाकारत नाही, पण जे काही तुम्ही आज कालच्या परिषदेमध्ये बोललात पत्रकार परिषदेमध्ये, त्यामुळे मराठा समाज विभागल्या चाललाय, याचा तुम्ही गांभीर्याने विचार करा.
हां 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 हां.
हा,
चालते चालते, ठीक आहे.
राजकारणी लोक राजकारण करण्यासाठी काहीही करतील आणि आजपर्यंत आपल्या मराठी लोकांचा, मराठी बांधवांचा फक्त आणि फक्त झेंडे आणि दांडे घेऊन फिरण्यासाठी वापर केलेला आहे.
नाही नाही, राजकारण काय आपण कोणा आमचं तर आतापर्यंत त्याच्यासाठीच केलं आहे
मग अजूनही आपण तेच जर करत राहिलो तर आपल्या पुढच्या आपल्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीत.
सर. हा ना, मग तेच केलं आतापर्यंत आम्ही संघटनेचंच आतापर्यंत कामं करीत आलो, पण आतापर्यंत आमचा वापरच त्यासाठी झाला आहे.
तर तुम्ही आता काय करा, ऐका, एक उद्या परत एक पत्रकार परिषद घ्या पाहिजे तर, आणि त्याच्यात मी मगाशी बोललो तसं तुम्ही सांगा की ह्या काल जे काही मी बोललो त्याच्याबद्दल माझी माघार आहे.
झेंडे दांडे. हां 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 हां
शॉर्टकटमध्ये करा, जास्त त्याला पाणी लावू नका.
हां हां हां
मराठा बांधवांनो, बाबा मी मनोज जरांगे पाटलासोबत आहे. काल जरी काही बोललो असेल तर त्याच्याबद्दल माझी माघार आहे आणि याच्याबद्दल जे काही बोलायचं आहे मला किंवा जे काही तुम्हाला त्याच्याबद्दल स्पष्टीकरण द्यायचं आहे, हे आरक्षण मिळाल्यानंतर तुम्ही बिनधास्त द्या, त्याच्याबद्दल आमचं काही मत नाही.
हां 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 हां
पण जे काल तुम्ही बोललात त्याला आमचा मराठा समाज म्हणून, मी मराठा एक बांधव म्हणून तुमचा माझा तुम्हाला ह्या गोष्टीला विरोध आहे.
हां. चालतं, ठीक आहे.
आणि मला तुम्ही लोकेशन पाठवा, मी तुमच्याकडे अर्ध्या तासात पोहोचतोय.
ठीक ठीक आहे, ठीक आहे.
हा, लगेच पाठवा.
हो.